आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सध्या राज्याचं संपूर्ण जे लक्ष लागून राहिले ते माळशिरस मतदारसंघातल्या मारकडवाडी या गावाकडे लक्ष लागून राहिले, कारण या ठिकाणी आज बॅलेट पेपरवरती निवडणुका होतात. तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता की या ठिकाणी या माळशिरस विधानसभा जे मतदारसंघाचे काही नूतन आमदार आहेत उत्तमराव जानकर, त्यांना मानणारा हा गट आहे, त्यांच्या समर्थकांचं हे गाव आहे. आणि या गावामध्ये जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये मतदान झाल्यानंतर विरोधी पक्षनेत्यामधून उभा असलेले भाजपचे राम सातपुते यांना या गावातून मताधिक्य गेलं होतं. त्यामुळे इथल्या नागरिकांचं असं म्हणणं आहे की ज्या ज्यावेळेस निवडणुका झाल्या त्या त्यावेळेस ज्या निवडणुका झाल्या त्या प्रत्येक निवडणुकीमध्ये उत्तमराव जानकर यांना या ठिकाणी मताधिक्य देण्यात आलं होतं. मात्र जे मतदान झालं त्या EVM मशीनच्या माध्यमातून जे मतदान झालं त्यामध्ये उत्तमराव जानकर यांना कमी मताधिक्य मिळालं आणि राम सातपुते यांना या ठिकाणी चांगल्या पद्धतीने मताधिक्य मिळालं, अशी भूमिका होती. त्यामुळे आज प्रशासनाचा विरोध असताना सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती लोक एकत्र येतात आणि आज बॅलेट पेपरवरती संपूर्ण निवडणूक प्रक्रिया या ठिकाणी पार पडते. जी दृश्य ते आपण या ठिकाणी पाहू शकतो. आपण पाहिलं गेलं तर मारकडवाडी जी ग्रामस्थ आहेत, ग्रामस्थ या ठिकाणी एकत्र आले. प्रशासनानं खूप मोठा विरोध केला. या ठिकाणी SRPच्या तुकडे आलेत, लोकांना नोटीस देण्यात आले, जमावबंदीचा आदेश देण्यात आले. या ठिकाणी स्वतः उत्तमराव जानकर या ठिकाणी सकाळपासून बसून आहेत. अगदी थोड्या वेळामध्ये या ठिकाणी मतदान प्रक्रिया सुरू होणार आहे. मात्र नेमकं प्रशासन या ठिकाणी मतदान प्रक्रिया होऊ देणार आहे का? लोकांना काय नोटीस दिलीत, कायदा सुव्यवस्था प्रश्न या ठिकाणी निर्माण होऊ शकतो का, ते आपल्याला पुढच्या काळामध्ये पाहावं लागणार आहे. आणि प्रशासनाचा विरोध झुगारून मारकडवाडी ग्रामस्थ हे मतदान करणार आहेत का, हे आता आपल्याला पुढच्या काळामध्ये पाहावं लागणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट दत्तामणी बालाजी फुगरे, Parivartan News, Markadwadi, Malshiras.